You're watching Ahmednagar City Channel.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात असलेले शासकीय विश्रामगृह सध्या चर्चेत आहे. मुख्य प्रवेशद्वारावरच घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून घाण पाणी साचल्यामुळे संपूर्ण परिसर अस्वच्छ झाला आहे. याची तक्रार स्थानिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार केली, मात्र कुणीही दखल घेण्यास तयार नसल्याचे चित्र दिसत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या भोंगळ कारभारामुळे ही अवस्था निर्माण झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. आता या गंभीर दुर्लक्षाकडे वरिष्ठ अधिकारी कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.